नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. शेजारी पाजारी कसे असतात, ते कसे असावेत, कसे नसावेत याबाबत आपण अनेकदा माध्यमांमध्ये बघतो. एखादा जर विकृत शेजारी असेल किंवा ओळखीतला माणूस असेल तर त्याच्याकडनं कोणत्या प्रकारचं कृत्य होऊ शकतं या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या मुलांची, आपल्या कुटुंबांची, नातेवाईकांची काळजी कशी घेतली पाहिजे. कारण समाजात विकृत लोकसुद्धा असतात. विकृत लोक हे लवकर ओळखू येत नाही, कारण त्यांच्यात ती मानसिक विकृती असते. हादरा देणाऱ्या या घटनेचा निकाल काल न्यायालयाने दिलेला आहे. हा संपूर्ण घटनाक्रम आज आपल्याला बघायचा आहे. तत्पूर्वी गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. गॉडफादरवरच्या सगळ्या बातम्या विनामूल्य आहे, मोफत आहेत, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला तुम्ही विसरू नका. मित्रांनो, ही घटना अतिशय गंभीर आहे. केशा पवार नावाच्या विकृत इसमानं ओळखीतल्या एका मुलीबाबत काय केलं, त्यानंतर तिच्या आईने काय भूमिका घेतली, तपास कशा पद्धतीने झाला आणि शेवटी न्याय निकाल देताना न्यायमूर्तींनी नेमकं काय म्हटलं, न्यायाधीशांनी काय आदेश दिले, हे आज सगळंच या गोष्टीतून उघड होणार आहे. शेजारी राहणारी व्यक्ती विकृत जर असेल तर ती कोणत्या प्रकारची विकृती करून दाखवेल, कोणत्या प्रकारचा गुन्हा करून दाखवेल याबाबतच्या अनेक बातम्या आपण बघितलेल्या आहेत. शाळा महाविद्यालयांमध्ये देखील मुली सुरक्षित आहेत का या संदर्भात देखील बदलापूर प्रकरण आपल्यासमोर ताजं आहे. घटना अशी झाली की सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील 4 मुली आणि एक मुलगा असा छोटासा संसार असलेलं एक कुटुंब राहुरी तालुक्यात राहतं आणि एक मुलगा आणि एक मुलगी आजारी असल्यामुळं आई वडील हतबल झालेले होते. म्हणून ते मांजरी या ठिकाणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सकाळी 10 वाजता घेऊन जातात. ही घटना आहे 18 जून 2022 रोजीची, म्हणजे साधारण 2.5 वर्षापूर्वीची ही घटना आहे. आणि आई वडील एका मुलाला आणि एका मुलीला घेऊन दवाखान्यात जातात. त्यावेळी इतर ज्या मुली आहेत त्या मुली घरीच थांबतात, घराशेजारी त्या खेळत असतात. 10 वाजता दवाखान्यात गेल्यानंतर 12:30 वाजता आई वडील घरी परततात परत त्यांच्या, आणि घरी आल्यानंतर बघतात की आपली एक मुलगी तर इथे दिसत नाहीये, 2 मुली खेळतायत, शेजारी पाजाऱ्यांची मुली देखील त्या ठिकाणी खेळत आहेत, परंतु ती आपली मुलगी कुठे गेली? म्हणून आई त्या मुलींना विचारणा करते की मुलगी कुठे गेली, ती तुमच्यात का दिसत नाहीये, तुम्ही तर सगळे खेळतायत. तर त्यांची सर्वात मोठी मुलगी आईला म्हणते, आई तो केशा आहे ना, तिला घेऊन आंबे खाऊ घालतो असं सांगून नारळाच्या झाडांकडे घेऊन गेला.
असं म्हटल्यानंतर त्या आईवडिलांच्या मनात संशयाची पाल चुकचुकते की एकाच मुलीला कसं काय आंबे खायला घेऊन गेला, इतरही मुलं या ठिकाणी खेळत आहेत. म्हणून आई वडील धावपळीत घाईघाईनं घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्या नारळांच्या झाडांकडे जातात. आई वडील आवाज देतात, मोठमोठ्याने ओरडतात. त्या आवाजानंतर त्यांना थोडं दूर गेल्यानंतर दिसतं की आपली मुलगी आणि एक माणूस म्हणजेच तो केशा हे त्या ठिकाणी बांधाच्या कडेला चिखलाजवळ आहेत आणि मुलगी रडत असते. मुलगी रडत असते बघून आई जोरात तिच्याकडे धाव घेते, तिच्याकडे पळत सुटते आणि आई ओरडती की केशा सोड माझ्या मुलीला. आणि आई त्याच्याकडे जाती, त्याला गचांडायचा प्रयत्न करते, परंतु केशा आडदांड असल्यामुळं तो त्या आईला म्हणजे त्या मुलीच्या आईला जोरात ढकलून देतो. ती मुलगी बांधाजवळ रडत असते, चिखलानी माखलेली असते आणि त्याच वेळेस आईला कळून चुकतं की आपल्या मुलीवरती अत्याचार झाला, आपल्या मुलीवर रेप झाला, बलात्कार झाला. म्हणजे इतका तो निर्दयी केशा जो ओळखीचा होता, त्या केशा पवारने ही घटना केली. ही घटना झाल्यानंतर देखील तो त्या मुलीचा गळा आवळत होता. एका कापडाच्या सहाय्याने तो त्या चिमुरडीला, अवघ्या 5 वर्षाच्या चिमुरडीचा गळा आवळत होता. म्हणजे अत्याचार केल्यानंतर त्याला तिला संपवून टाकायचं होतं, तिला मारून टाकायचं होतं. काय चूक होती त्या लहान मुलीची, त्या चिमुरडीची? आंबे खाण्याच्या बहाण्याने केशाने तिकडं नेलं. अशा घटना अनेकदा आपण माध्यमांमध्ये बघतो. त्यामुळं कुटुंबीय चिंतित होतात, त्यांना त्रास होतो. या सगळ्या गोष्टी होत असताना केशा आईला ढकलून देतो तिच्या. मग वडिलांची एंट्री होती, वडील देखील पळत पळत येतात, परंतु केशा पळायला लागतो आणि केशाचा पाठलाग तिचे वडील करतात. पण केशा हा जोरात पळून जातो, तो काही हाती लागत नाही आणि पळून जाण्यात तो यशस्वी होतो. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा, त्यानंतर डॉक्टरची टीम आणि सरकारी वकील, साक्षीदार या सगळ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे तपास केला, साक्षी पुरावे दिले आणि त्यातूनच न्यायालयानं काल निकाल दिला, निर्णय दिला की या केशा पवारला 20 वर्षाचा सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंड. ही घटना अतिशय गंभीर आहे आणि या संपूर्ण घटनेचं तपासाचं काम श्रीरामपूर आणि शिर्डीत काम केलेले super cop dashing DYSP Sandeep Mitke यांनी तपास केला. अतिशय सखोल तपास केला त्यांनी आणि त्यांच्या जोडीला होते PSI Sajjan Kumar Nareda आणि PSI Popat Katare.
ही घटना त्या काळात अतिशय गाजली आणि या संदर्भात अनेकांनी तीव्र संताप देखील व्यक्त केला. अवघ्या 2.5 वर्षाच्या काळात हा निकाल लागला. या निकालाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता बऱ्यापैकी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. फास्ट ट्रॅक कोर्टवरती जवळपास ही केस चालली. न्यायाधीश मोरे यांनी या निकालाचं वाचन केलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारी वकिलांनी देखील अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आणि ही भूमिका त्यांनी वेगवेगळे साक्षीदार उभे केले आणि त्यातून हा घटनाक्रम न्यायालयाला सांगितला आणि तो उघड देखील केला. सरकारी वकील असलेल्या ॲडव्होकेट वैशाली राऊत यांनी या संपूर्ण केसचं कामकाज बघितलं आणि या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. न्याय जरी मिळालेला असला तरी या मुलीच्या बालमनावरती किती वाईट परिणाम झालेला असेल ही बाजू महत्त्वाची आहे, कारण अतिशय अल्पवयामध्ये तिच्यावरती इतका मोठा प्रसंग आला. भले केशा पवारला शिक्षा झालेली असेल, अनेक जण म्हणतील की त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती, कारण त्याने अटेम्प्ट टू मर्डर सुद्धा केलेला आहे. त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला, 376 दाखल झाला, 363 आणि 307 सुद्धा दाखल झाला. म्हणजे आई वडील दवाखान्यात मुलांना घेऊन गेले, त्यानंतर अवघ्या 2.5 तासात त्यांच्या 5 वर्षाच्या चिमुरडीवरती इतका वाईट प्रसंग गुजरला. कदाचित आई वडील जर लवकर आले नसते तर त्या नालायक केशा पवारने त्या मुलीचा गळा आवळून खून देखील केला असता. म्हणजे अत्याचार केल्यानंतर त्याचं इंटेन्शन होतं, त्याचं एम होता की ही घटना कळू नये, हिच्या आईवडिलांना कळू नये, कुणाला कळू नये, म्हणून हिचा इथेच या बांधावरती चिखलामध्ये कापडाने गळा आवळून खून करूयात. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? लहान मुलं आणि शाळेत जाणाऱ्या मुली यांच्याबाबत काय सुरक्षितता घेतली पाहिजे याबाबत तुमची मते कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आपण देखील सुरक्षित राहा. या पद्धतीने आपण सर्वांनीच या गोष्टीकडे, घटनेकडे गांभीर्यानं पाहणं महत्त्वाचं आहे.